नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. मित्रांनो, सांगोला बाजार हा सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत प्रत्येक रविवारी हा बाजार चालू असतो. ह्या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, सध्या दिवाळी चालू झालेली आहे. दिवाळीच्या आपल्या चॅनलकडून तुम्हाला, तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सुख समृद्धी, आनंदाची आणि भरभराटीची जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, या बाजारामध्ये खिल्लारसोबतच खिल्लार गायींसोबतच खिल्लार खोंड, खिल्लार बैल, शेळी, मेंढी, बोकड, एचएफ गायच्या पाड्या आणि म्हैस हे सर्व गायपर्यंत तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळा बाजारला अवश्य भेट द्या. तसंच मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपण यूट्यूबवर पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेज फेसबुक पेजला फॉलो करा, इंस्टाग्राम इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. चला तर पाहूयात खिल्लार गाय बाजार याबद्दल सविस्तर माहिती, जसं की गायींच्या किमती, त्यांचं वेत, दुधाचं प्रमाण याबद्दलची माहिती. काय म्हणताय या कालवडीची किंमत?
तर दोन्हीचे साठ हजार सांगितले.
जोडी साठ हजार रुपये.
हां,
हिचं वेत पहिल्यावरच आहे.
ते पहिल्यावर आहे, ती गाभण आहे.
ही आता वेलेली आहे का?
नाही, हे अजून गाभ जायचं आहे.
गाब अजून गाब गेलेली नाही.
नाही.
बरं, जोडी साठ हजार रुपये.
हां, दाताला जुळली ती.
दाताला कसे आहे काय? दोन्ही जोडले आहे ते. बरं, ती ती गाभण किती महिन्याची आहे?
पाच महिन्याची.
पाच महिन्याची गाभण आहे. द्यायची काय होईल जोडीची शेवट?
द्यायचे पन्नास पंचावन्न पोतं.
कितीपर्यंत द्यायची काय? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
माझे नाव समाधान हरिदास जाधव. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस अठ्ठेचाळीस पंचावन्न बेचाळीस.
गाव कर्नाटक, तालुका मोहोळ.
पिरटाकळे मोहोळ.
स्वभावाला कशात काय कालवडी? स्वभावाला
स्वभाव चांगली ती, काय नाही.
शांत स्वभाव, मार्क्यावर नाहीत.
ही जरा ताप पडायची जास्त, ती जरा मार्क.
ही थोडी तापड आहे, पलीकडची काय मारत नाही.
हां हां.
काय सांगते खिल्लार गायची किंमत?
पस्तीस हजार.
पस्तीस. वेत किती आहे?
हां, तिसरा आहे पोटातला.
बरं, दिवस किती बाकी आहेत?
दिवस पंधरा दिवस.
बरं, दुधाला कसे आहे काय?
दुधाला दोन लिटर देते एका टायमाला.
वासरू पाजून.
वासरू अजून दोन साडे.
बरं, तर सिमेंट कुठलं भरलं आहे? ओळू भरलं आहे?
होय, भरला गावातला.
काय नाव त्यांचं?
धनाजी पवार त्यांच्याकडून.
बरं, मागणी कुठपर्यंत होती काय याची?
मागणी होते बावीस तेवीस पर्यंत.
बरं, मग शेवट सोडायची काय होईल?
पंचवीस सव्वीस आलं तर सोडायचे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तावीस नव्याण्णव साठ पंच्याहत्तर बत्तीस पासष्ट. नाव मनोज काळे, गाव कोथाळे.
गाव
हां हां
किती सोडली?
बावीस.
बावीस हजार दिली. काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
तिची पस्तीस.
पस्तीस. किती वेताचे?
तिसरी.
तिसरं वेत आहे. दुधाला काय चालते काय?
हा, दोन अडीच दोन अडीच.
दुधाला पाच रुपये दोन आठ निघते.
नाही, वासर
वासरू धरून दोन लिटर निघते म्हणायचं आहे.
काय निघतंय, दोन लिटर निघतंय.
बरं, आता दिवस किती बाकी आहे तिला?
एक मा पंधरा दिवस राहिले.
पंधरा दिवस बाकी आहेत. वळू कुठला भरलेला आहे काय?
ओळू तरडगावचा भरलाय.
तरडगाव. काय त्यांचं नाव?
तर हा हा हा
तरडगावचा. काय नाव काय मालकाचं आहे? वळू शिवाजी पाटलांचं वळू भरलेला आहे. गायचा स्वभाव कसा आहे?
ए- गरीब नुसती एक नंबर, शांत गरीब.
शांत, गरीब. कासेमध्ये हात घातला तर काय
सगळं सगळं काय करू द्या.
दाताला जुळलेले.
आ- आता जुळले जु- जुळलेले जुळले
शेवट द्यायची काय होईल मग?
तिच्या आत बाहेर ते ते.
तीसच्या आसपास द्यायची. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रमेश शिवाजी भुई, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठ्याऐंशी बारा पंचावन्न, पिराची कुरवली.
गाव पिराजी कुरोली. काय म्हणता गायची किंमत?
काय हिला सतरा हजार रुपये.
सत्तर म्हणताय. वेळ किती आहे?
पहिलं आहे.
पहिल्यावर आहे. दिवस किती बाकी आहेत अजून?
आता हे नववा चालू आहे त्याला.
बरं, मग अजून एक महिना बाकी आहे म्हणायचं.
हां, नववा प नऊ नऊ महिने लागून एक पंधरा दिवस झाले याला.
बरं, स्वभाव कसा आहे गायचा?
चांगला आहे, गरीब आहे, शांत स्वभाव आहे, चांगले.
शांत स्वभावाचे आहे. बरं, वळू वळू कुठला भरलेला आहे? कोणाचा वळू भरलेला आहे?
आता तर हे जा नांदगावचं भरलेलं.
बरं, काय त्यांचं नाव?
हा, याला ते हे हो थांबा.
बरं, किती म्हणताय मग शेवट सोडायची काय होईल हिची?
हे पन्नास पंचावन्न.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणऐंशी पंच्याण्णव पंच्याऐंशी झिरो पाच.
नाव?
अण्णा कोळेकर,
गाव?
मोहोळ तालुका, शिरापूर.
शिरापूर. तर एकदम देखणी.
राणी नाव आहे बरं का.
काय नाव?
राणी.
राणी नाव ठेवलेलं तुम्ही.
हां, राणी म्हणले ओके ओके ओके.
हाक मारा बरोबर बघू.
राणी रानू
बघा मित्रांनो, नाव हाक मारली की लगेच टव करून बघते. शांत स्वभावाची एकदम देखणी अशी ही राणी गाय आहे. जर तुम्हाला हवे असेल तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या नंबरला कॉल करा. एकदम देखणी रूपात जातीवंत खिल्लार आहे मित्रांनो.
जाते म्हणते खेळला रा.
किंमत किती सांगतोय? कितीला विकली ते सांग. व्यापार दाख. मित्रांनो, या ठिकाणी दोन तीन चांगल्या जातीवंत कोसा खिल्लारमधले खिल्लारमधल्या गायी आहेत, परंतु त्यांचे मालक सध्या इथं माहिती देण्यास नाही आहेत. बघा, ते मोठ्या मापाचे एकदम शांत, जसं की उभरताना एकदम शांत आहे, त्यामुळे त्याचा स्वभाव पण शांत असणार आहे नक्कीच.
गाय कोणाची आहे? आपल्या आहे मामा. काय सांगितलं गायची किंमत? वीस हजार रुपये. वेत किती आहे? तिसरं आहे, सगळं खोंड झालेलं आहे. दुधाला कशी आहे काय? एक लिटर निघतंय. मागणी कुठपर्यंत झाली आहे काय?
बारा तेरा पर्यंत मागते.
बारा तेराला मागते ती.
हो.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव बाळू यल्लाप्पा वाघमोडे, मोबाईल नंबर सत्याहत्तर पंच्याहत्तर त्र्याऐंशी बासष्ट झिरो एक.
बरं, ही खोंड झालेलं आहे काय?
पंजाबी.
शांत स्वभावाची गाय एकदम. बघा, काशीमध्ये वगैरे हात घालले ते. तर खिल्लार म्हणलं की एकदम बुजार, खिल्लार म्हटलं की बुजार जास्त जात राहते. तो मित्रांनो काशीमध्ये हात घालले ते, काय अडचण नाही. किंमत
सत्तर हजार.
सत्तर हजार. वेत किती आहे?
हां, दुसरा आहे.
दुसऱ्यांदा आहे. दुधाला कसे आहे काय?
दुधाला काय काढल तसं आहे. वासरू खोंड झालं तर काढत नसता, कारवड झालं तर काढतो अहो.
तरी किती दोन लिटर निघतंय का?
होय, दोन निघतंय, दोन सहजासहजी निघते दोन.
बर, तिला वळू कुठला भरलाय आता काय?
हिला वळू भरला लांबचा तिकडला.
काय त्यांचं नाव?
पंचवीस पंचवीस हजार दिलेत त्या नांदगावला आहे.
बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हं. मो आता मोबाईल नंबर पोराकडे आहे, तिकडे गेले ज्या नाश नाश्ता करा.
नाव सांगा.
माने, भिवा माने, भिवा माने, कोकरापूर.
गाव? कोकरापूर.
किंमत
सत्तर हजार.
त्या पाच हजार.
जातीवंत कोसा खिल्लार गाय मित्रांनो. स्वभाव कसा आहे गायचा? स्वभाव
बघा लेकरं माया पोरांनी करा, काय बी करा, तुम्हाला जर गायनं शिवलं मारलं परत द्यायची घरी.
बर, शांत स्वभावाचे आहे. काशात घालून दाखव बरं.
काय अवघड आहे बाबा, कासं हात घालून धार काढून द्या, काय अवघड आहे. गाय गायच नव्हती, गाय देवच आहे, गाय नव्हत.
एकदम शांत स्वभावाची मोठ्या मापाची गाय आहे मित्रांनो.
झाले तर घास नाही अजून, कोर्ट चित्रात नाही तर सांभाळून तसा आहे हो त्याचा.
जातीवंत खिल्लार गाय मित्रांनो सांगोला बाजारामध्ये आपल्याला पाहायला भेटलेले आहे. सध्या या गायपाशी त्यांचे मालक नाही आहेत, परंतु देखणेपणा आणि उभारणं तसं वाटतं की गाय शांत स्वभावाची असणार आहे. कारण का खिलारी असं आहे की जवळ आल्यानंतर लगेचच उड्या मारणं, मारायला बघणं, पण ही एकदम शांत गाय दिसते.
बांधावर शरीर बांधा चांगला आहे, देखणेपण आहे. तसेच ही पण दुसरी खिल्लार गाय आहे, सध्या वेळेला दिसत आहे. सध्या यांच्यापाशी यांचे मालक सध्या नाही आहेत, त्यामुळे आपण अधिकची जी माहिती आहे ते आपण घेऊ शकत नाही किंवा मालकाचा नंबर वगैरे आपल्याला मिळू शकत नाही. फक्त आपण या व्हिडिओमधून गायची क्वालिटी बघूयात. अरे वाजवा.